नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता सध्या काय घडतं आहे, काय बिघडतं आहे, काय होईल यावर आपण आज चर्चा करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. खरं तर गेल्या विश्लेषणामध्ये मी सुद्धा बोललो होतो की अनेक घडामोडी कराड उत्तरमध्ये महायुतीच्या सुरू आहेत. महाविकास आघाडीच्या वतीनं विद्यमान आमदार आणि माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांची उमेदवारी निश्चित असल्यामुळं पुढचा यावेळचा विरोधक कोण असेल, म्हणजे महायुतीचा उमेदवार कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र दिवसेदिवस कराड उत्तरमध्ये राजकीय गणितं हे बदलत चाललेले आहेत. आता ही कशी बदलत चाललेले आहेत ते तुम्हाला थोडं विश्लेषण करून सांगणार आहोत. कारण मी जे आज विश्लेषण करणार आहे ते कुठल्याही दैनिकामध्ये, कुठल्याही चॅनलमध्ये, कुठल्याही कार्यकर्ता उघडपणे बोलू शकत नाही. मात्र सध्या काय सुरू आहे हे विश्लेषण मी आज करणार आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये खरं तर सैदापूरचा काही भाग येतो, सैदापूर जिल्हा परिषद गटामधला उंब्रज, पाली, मसूर, कोपर्डे हवेली, पुसेसावळी, याचबरोबर एकंबे गटातील म्हणजे कोरेगाव तालुक्यातील एकंबे गटातील काही भाग येतो, वाठार किरोली जिल्हा परिषद गट, नागठाणे जिल्हा परिषद गट आणि वर्णे जिल्हा परिषद गट. मुळातच कराड उत्तर हा 4 तालुक्यातला मिळून झालेला मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांचं आत्तापर्यंत चारही भागात वर्चस्व हे त्यांनी सिद्ध केल्यामुळे ते आमदार म्हणून ते निवडून येत होते. सध्याची परिस्थिती काय, तर महायुतीतून उमेदवार कोण असेल हे आपण सुरुवातीला फोकस करूया. महायुतीची गडबड अशी सुरू आहे की भारतीय जनता पार्टीनं या मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे. कारण भाजपाने सांगितलेलं आहे की आमची या मतदारसंघामध्ये ताकद मोठी आहे. हे विश्लेषण मी पूर्ण विचारपूर्वक करतो आहे कारण आणि पुराव्यासहित करतो आहे. सध्याची परिस्थिती काय चालू आहे ती अनेक कार्यकर्त्यांनासुद्धा माहिती नसेल त्या त्या पक्षांच्या. तर वरच्या लेवलला, डॉक्युमेंट लेवलला किंवा पुराव्यासहित प्रत्येकाच्या आकडेवारी सुरू आहे. भाजपानं कराड उत्तरवर दावा सांगितलेला आहे. यामुळं दुसरी बाजू शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्या वतीनं राज्य पातळीवर असं त्यांचा दावा आहे की कराड उत्तर मतदारसंघ हा शिवसेनेकडे आहे. गेल्या वेळी शिवसेनेचे उमेदवार महायुतीतून धैर्यशील कदम हे लढले होते. यामुळं शिवसेनेनं सुद्धा या मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे.
तिसरा मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने देखील या मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे. अजित पवार गटांचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार गेल्या वेळी जे आमदार निवडून आले त्या त्या गटावर आमचा दावा आहे. आता गेल्यावेळी आमदार बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झाले आणि आमदार बाळासाहेब पाटील हे शरद पवार गटाकडे आले. म्हणजेच आता गंमत अशी झालेली आहे की अजित पवार गटाने सुद्धा कराड उत्तरवर दावा सांगितलेला आहे, शिवसेना शिंदे गटाने सुद्धा यावर दावा सांगितलेला आहे आणि भाजप असं म्हणतं आहे की या सर्व मतदारसंघावर, कराड उत्तर मतदारसंघावर आमचं प्राबल्य जास्त आहे आणि यामुळं आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांना बरोबरीत हा मतदारसंघ आम्ही आणला, यामुळं गावोगावी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. हा एक विषय झाला. यामुळं तिन्ही गटाच्या वतीनं दावा सांगितला जातो आहे. आता चौथी बाब अशी आहे की रयत क्रांतीनं देखील, रयत क्रांती संघटना म्हणजेच जे महायुतीचा एक घटक पक्ष आहे आमदार सदाभाऊ खोत यांचा, यांनीसुद्धा या मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सातारा जिल्ह्यातील 8पैकी एक मतदारसंघ हा रयत क्रांती संघटनेला सोडा, तो म्हणजे कराड उत्तर सोडा. आता इतकी प्रत्येक ठिकाणी ह्या सुरू आहेत घालमेल आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर्व घडामोडी या मुंबईमध्ये घडत आहेत. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते, प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी हे आपल्या नेत्याजवळ आपला मतदारसंघ आपल्याला कसा सेफ आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळं गंमत अशी झालेली आहे महायुतीच्या पुढं की हा मतदारसंघ कुणाला सुटेल आणि त्या सुटल्यानंतर कुणाला उमेदवारी कुठली असेल ही आज कुणीही सांगू शकत नाही. सातारा जिल्ह्यात 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. 8पैकी 7 विधानसभा मतदारसंघाच्या बऱ्यापैकी लढती या अंतिम निर्णयापर्यंत आलेल्या आहेत महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या देखील. उदाहरण घ्यायचं झालं तर कराड दक्षिणमध्ये आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरुद्ध डॉक्टर अतुल भोसले. पाटणमध्ये बघायचं झालं तर पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर. कोरेगावमध्ये 2 शिंदे आमने सामने. सातारामध्ये शिवेंद्रराजे भोसले विरोधात दीपक पवार.
फलटणमध्ये तीच परिस्थिती आहे, आता नवीन उमेदवार बदलेल. वायमध्ये मकरंद पाटील यांच्या विरोधात आता महायुती निश्चित करेल. मात्र सातारा जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ असा आहे. माणमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. माणमध्ये सुद्धा अंतिम टप्प्यात महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित होईल, मात्र जयकुमार गोरे यांच्या विरोधात कोण असेल हे निश्चित होईल. मात्र कराड उत्तरमध्ये मतदारसंघ सुटणार कोणाला हा मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न इतका गंभीर आता सध्या झालेला आहे की प्रत्येक पक्ष म्हणजे चारी महायुतीच्या चारी पक्षांनी हा या मतदारसंघावर दावा केलेला आहे. कदाचित RPIसुद्धा, आठवले गटसुद्धा दावा करू शकतो, पाचवा महायुतीतला पाचवा घटक पक्ष. अशा परिस्थितीमध्ये सध्या महायुतीच्या पुढं समोर अडचणी आहेत आणि ह्याच चुका गेल्या वेळी केल्यामुळं महायुतीमधूनच बंडखोरी झाली आणि यामुळं मोठा फटका महायुतीला बसला. मात्र या गेल्या वर्षाच्या चुकामधून महायुतीचे नेते यावेळी तरी सुधारणा करणार का हा प्रश्न आहे. कारण निवडणूक हा हा म्हणता 2 महिन्यावर येऊन ठेपली, मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार कोण असेल किंबहुना कोणत्या पक्षाला ही उमेदवारी जाईल हे अजून अनिश्चित आहे. यामुळं या पक्षावर भाजपा, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट या सर्वांनी दावा केल्यामुळं उमेदवारांचीसुद्धा, इच्छुक उमेदवारांनीसुद्धा नक्की कोणता झेंडा हाती घेऊ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं तर आणि सगळ्यात मोठी गळचेपी झाली आहे ती म्हणजे कार्यकर्त्यांची. आत्ता या परिस्थितीमध्ये कोणत्या पक्षाला उमेदवारी असेल महायुतीतून आणि कोण उमेदवार असेल हे कोणी सांगू शकत नसल्यामुळं मोठी अडचण झाली ती म्हणजे कार्यकर्त्यांची. कारण जे इच्छुक उमेदवार आहेत 5 ते 6, म्हणजे जर नावं घ्यायची झाली तर खरं धैर्यशील कदम भाजपमधून इच्छुक आहेत, मनोज घोरपडे भाजपमधून इच्छुक आहेत, रामकृष्ण वेताळ भाजपमधून इच्छुक आहेत, त्यानंतर कुलदीप अण्णा क्षीरसागर हे सुद्धा भाजपमधून इच्छुक आहेत, त्यानंतर वासुदेव माने हे इच्छुक जरी नसले तरी पक्ष जी देईल असं त्यांचं म्हणणं आहे, त्याचा आम्ही प्रचार करू. चित्रलेखा माने कदम आहेत, भीमराव पाटील आहेत इकडं, त्यानंतर जितेंद्र डुबल जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ते सुद्धा इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या मोठी आहे तुमच्या कराड उत्तरमध्ये. आणि काँग्रेसचे कराड उत्तरचे अध्यक्ष निवास थोरात हे सुद्धा महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत. मात्र अशा परिस्थितीमध्ये नक्की कोणत्या पक्षाकडं हे महायुतीचं उमेदवारी जाणार यावर बरीचशी गणितं अवलंबून आहेत. मात्र असं होऊ नये की वेळ गेल्यानंतर मग बैल गेला आणि झोपा केला अशी परिस्थिती महायुतीवर गेल्या वेळी कशी झाली तशी येऊ नये, यासाठी सुद्धा कार्यकर्ते दबक्या आवाजात चर्चा करतायत. खरं तर नेत्यांना समजून सांगतायत, कुणीही द्या उमेदवार पण लवकर द्या, कुठल्याही पक्षाचा द्या मात्र लवकर द्या. वेळ गेल्यानंतर आणि एकमेकाची मनं दुखावल्यानंतर या मतदारसंघामध्ये काही उपयोग होणार नाही. कारण आमदार बाळासाहेब पाटील यांच्यासारखा मातब्बर नेता त्यांच्यासमोर आहे, माजी सहकार मंत्री राहिलेले आहेत, याचबरोबर गेली अनेक वर्ष 25 वर्षे ते या काम करतायत आणि त्यांचं कामसुद्धा चांगल्या पद्धतीनं आत्ता सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालून लवकरात लवकर या सर्व गोष्टीचा निपटारा करावा आणि कोणत्याही पक्षाला द्या, कोणत्याही उमेदवाराला द्या, मात्र लवकर द्या अशी मागणी कार्यकर्ते करताना दिसत आहेत. आजची सत्य परिस्थिती मी तुमच्यासमोर सांगितली, कारण कराड उत्तर हा दिवसेंदिवस मतदारसंघ क्लिष्ट होत चाललेला आहे महायुतीसाठी आणि ज्यावेळी टोकावर जातो आणि टोकाच्या नंतर मग एकमेकाचे क्लेश निर्माण होतात त्यावेळी काय होतं ते गेल्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. यामुळं महायुतीच्या नेत्यांना आता तरी लवकर जाग येणार का हा प्रश्न आम्ही विचारत नाही, कार्यकर्ते दबक्या आवाजात विचारत आहेत. एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra live.